पण दुर्दैवानं पोलिसांच्या आशीर्वादामुळे पोलीस डिपार्टमेंटला लाज वाटायला पाहिजे. पोलिसांच्या आशीर्वादामुळे इथं झेंडी मुंडी, पत्ते, वरली मडता चालू आहे. एवढं ओपनली चालू आहे. मी स्वतः मला जेव्हा दोन तीन आपलं बरेचदा मी PIला सांगतो, परंतु सध्या वणीत आलेले जे PI Bairane साहेब हे आल्यापासून हे प्रमाण जास्त वाढलं आहे. झेंडीमुंडी सुरू आहे, मडता सुरू आहे. निवडणुकीच्या व्यस्ततेमुळे आपण 2-3 वेळा लक्ष नाही दिलं, पण जेव्हा जेव्हा मला कार्यकर्त्याचे किंवा कोणाचे सामान्य माणसाचा फोन येते, साहेब या ठिकाणी मडता झेंडीमुंडी सुरू आहे, तेव्हा मी धाड मारतो. आता मी धाड मारली, इथं आलो, समोरून पडले पळ. आता मला माहीत आहे समोर रस्ता म्हणून, पोलिसांना सर्व माहीत आहे, पण पोलिसांच्या आशीर्वादाच दुर्दैव आहे ती बा तर तर पैसे तशा पद्धतीने जमाव. हे पैसे जमावाचे साधन नाही. सामान्य माणूस रिक्षावाला असेल, पानटेवाला असेल, भाजीवाला असेल, दिवसभराच्या परिश्रमातून मेहनतीतून जे पैसे जमवते ते आज झेंडी मुंडी आणि मटक्यामध्ये हरवते.
पण प्रशासन सर, आता देवेंद्र साहेब गृह खात्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत ते, त्यांच्याकडे आपलं शासन आहे, आपलंच प्रशासन आहे, आपलंच सरकार आहे सर.
हे जे स्थिती
मग यावर म्हणजे कठोर कारवाई का बरं होत नाही?
सरकार सध्या निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे, आमचं लक्ष निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे याचा फायदा देऊन पोलीस डिपार्टमेंट पैशाच्या लोभापायी हे सर्व करत आहे. या अवैध धंद्यांना कोणत्या परिस्थितीत मदत करणार नाही. हे वणी शहरातले मटके असेल, झेंडीमुंडी असेल, हे आता पाहता तुम्ही मागच्या 4-5 महिन्यापासून चोरीचे प्रमाण वाढले, पोलिसांचं लक्ष नाही.
चोरी घरफोडी पुष्कळ होत आहे,
घरफोड्या चोरी सर्व वाढले, एवढं नव्हतं. हे सर्व पोलिसांच्या निष्क्रियपणामुळे. हा वणी जो ठाणेदार आहे ना, अतिशय निष्क्रिय ठाणेदार, परंतु आचारसंहिता बदली करता येत नाही, इलेक्शन झाल्यानंतर त्याचा बंदोबस्त लाव, त्या चिंता नाही. एवढा निष्क्रिय PI मुळे हे सर्व होत आहे. याच्यापूर्वी PI आले, मडक्याच्या पट्ट्यात चरून लपून फाडत होते, पण एवढं ओपनली झेंडी मुंडी पत्ते त्रिताड सामान्य माणूस बळला चाललो. म्हणून जेव्हा माझा राज अनावर झाला, मी स्वतः इथं भेट दिली, स्वतः धाड मारली, कार्यकर्त्यासोबत घेतलं, पडून गेले. हे नेहमीच पडून जाते, परंतु पोलिसाच्या सौजन्याशिवाय हे असले धंदे सुरू होत नाही.
पण आताच तुम्ही काय पोलीसवाल्यांची खरडपट्टी काढताना दिसला, काय म्हणता तुम्ही त्यांना?
पोलिसाची तरपटी चालली, तो तर PSI API, मी PIची SDPO बोललो, SDPOची धडपड चालली. आता मी SP ना बोलणार आहे, तर मी असला जा प्रचार मी माझ्या त्याच्यामध्ये सहन करत नाही.
तर वरच्या लेवल तुम्ही काय कारवाई करणार आहे? म्हणजे वरच्या कुठपर्यंत तक्रार नेणार आहे सर तुम्ही? सरळ देवेंद्र फडणवीस सोबत?
तक्रार SPशी बोलणार, IG बोलणार आहे, फडणवीस साहेबांना निवडणूक संपल्यानंतर या निवडणुकीच्या व्यस्ततेपर्यंत 20 तारखेपर्यंत हा विषय बोलणार नाही, परंतु 21-22ला स्वतः भेटून वणीच्या विदारक स्थितीबद्दल फडणवीस साहेबांना सांगतो, इच्छा PIला तातडीने इथून हटवा, असा PI वणीत पाहिजे नव्हतो. या शहराचं वैभव आहे, सांस्कृतिक वारसा असलेलं वैभवशाली शहर आहे, अशा शहराला असा माणूस ची गरज नाही.
अतिशय निष्क्रिय आहे, तर त्यांचं स्वतःच्या प्रशासन माहीत नियंत्रण असेल किंवा त्यांना माहीत नसेल किंवा त्यांचे जे जमादार असेल, पोलीस असेल, त्यांना फसवत असेल, त्यांना माहीत नसेल. जेव्हा म्हणतो साहेब नाहीच म्हणते, सर्व बंद आहे म्हणते. पण जेव्हा मी स्वतः पाहतो सिंधी कॉलनी परिसरात, दीपटादी परिसरात, ज्योतिबारच्या समोर, सब्जी मंडी परिसरात हे स्पॉट आहे. लाईन लावून, चोरीची लाईन लावून सर हिंमत पहा त्यांची. सर MSCचं डिपार्टमेंट आहे सर, सामान्य माणसाची तर थोडं जर एक दिवस बिल नाही भरलं, चोरीची लाईन असेल तर फाईन लावते. इथं दिवसा चोरीची लाईन सर चला, ते शाळेच्या भिंतीला सर लाईट लावून. मी आता नगर परिषदेला शिवला सांगितलं, उद्याच्या उद्या पूर्ण यात्रा मंत्रालय जाऊन टाकतो, रस्ता सुरू करतो. उद्या उभं राहून हा रस्ता आरपार सुरू करतो, हे यात्रा मंत्रालयाचा ठेला बिला पुढे जाऊन टाकतो. असले पद्धत नाही जमतो.
आता एवढी मोठी ते सामान्य लोक उभे आहेत यांचे, म्हणजे काय तुम्ही म्हणतात की सामान्य जनता भरडली जाते, पोलिसांच्या संगनमतानं सगळं काम होतं, तुम्ही यांना काय आश्वासन द्याल सर?
मी त्यांना आश्वासन सामान्य लोकांना सांगतो, स्वतः अशा भूलथापाला बळी पडू नये, त्यांनी मडता लावू नये, पट्ट्या पाडू नये, त्यांनी जुवार चढू नये. आपल्या परिश्रमाचा पैसा, मेहनतीचा पैसा आपल्या मुलाबाळांना, आपल्या परिवाराला दिवसभर मेहनत करतात, परिवाराला नेऊन त्यांनी आपलं घर, आपलं कुटुंब व्यवस्थित चालवावं. पण अशा पद्धतीनं तुम्ही पैसा उडत असेल, निश्चितपणे मी त्यांना सांगतो. शेवटी मी या माणसाला म्हणत पाहू तो लावून होतो, साहेब माझे पैसे लावतो, तुमचं दहा असं होऊ शकते. म्हणून त्याच्या पैशावर आपला अधिकार नाही, तो काय करते त्याच्यावर लक्ष आहे. अवैध धंदे होणे आपला अधिकार आहे. जनतेचा प्रतिनिधी म्हणून जनतेने निवडून दिला, दोनदा आमदार निवडून दिला, माझं कर्तव्य आहे. पण या माणसावर माझा अधिकार आहे तर नाही. पण मी त्या माणसाला एवढं विनंती करतो, बाबा तू अशी धंदे करतो, तू मेहनत करताय, आपल्या परिश्रमाचा श्रमाचा मोबदला आपण घरी न्या, आपल्या परिवाराला द्या, आपल्या कुटुंबाला द्या, हेच मी त्यांना सांगतो.
बरं, जनप्रतिनिधी तुम्ही लोकांना गॅरंटी देऊ शकता की आता अवैध धंदे इथं तुम्ही चालू देणार नाही, समोर पोलीस खात्याला तुम्ही पूर्ण ताकीद द्याल?
निश्चितपणे मी लोकांना, जनतेला सांगतो, आश्वासन करतो, इच्छा अवैध धंदे मरता हे काय म्हणते ते झेंडी मुंडी ताप पत्ते हे जुगार असं कोणत्या परिस्थितीत बंद व्हायला पाहिजे. यासाठी मी स्वतः परिश्रम करणार आहे, मी स्वतः रोज फिरणार आहे आणि असल्या प्रथा तापून देणार नाही. आणि या संदर्भात मी आता SPC बोलणार आहे, SPला फोन केला, मीटिंगमध्ये होते, IGC बोललो, पण देवेंद्रजी साहेबांना, आमच्या साहेबांना, आमच्या नेत्यांना हे असले प्रकार तुमच्या या यवतमाळमध्ये आमच्या मतदारसंघात चालू आहे याची माहिती देणार आहोत आणि असल्या PIची तुम्ही इथं ठेवून
पण आत्ताच तुम्ही खूप मोठा आरोप लावला, हप्ता वसुलीचा आरोप लावला, तुम्ही स्वतः पाहिला की हप्ता वसुली घेताय पोलीस, याबद्दल काय म्हणाल?
100% 100% पोलिसांच्या सहकार्याशिवाय असले धंदे चालत नाही. महाराष्ट्र पोलीस जर मनावर घेतलं, एक मट्ट्याची एवढी पट्टी पडत नाही हो. महाराष्ट्र पोलीस ज्यांना मपो म्हणतो आपण, वणीतला पोलीस असेल त्याला जर आपला वरद असला, आपलं सांगितलं तेवढी पट्टी चालत नाही. वणीत पाहिलं आपण, जोरी पाहिलं पावडे असं मडत्या पट्टा बंद होत्या, जाधव असताना कमी प्रमाण झालं होतं, आता तर खूप वाढलं हो प्रमाण. 4 भिंती 4 इथं IPLच्या पट्टे दिसणार नाही ऑनलाईन, पण इथं ओपनली पट्टे.
ही पद्धत बंद व्हायला पाहिजे. या शहराला साहित्य शहर म्हणतो, सांस्कृतिक वारसा लाभला.
तरी किती सर, किती दिवसात हे बंद होण्याचे आश्वासन आहे?
ज्याला तिथी दिवसा बंद होते म्हणजे जशा पद्धतीने आळा घालता येईल, ज्या ज्या पद्धतीने आळा घालता येईल ते बंदोबस्त करता येईल. आता आचारसंहिते PIची बदली होणार नाही किंवा या PIला तंबी देऊ, तुला इथं व्यवस्थित काम करत असेल तर.
सर, जून महिन्यामध्ये PIच्या बदल्या IGच्या माध्यमातून होत असत, तर जूनच्या याच्यामध्ये होणार
म्हणजे या ठाणेदाराचे उचल बांगडी करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहेत का?
नाही नाही, या ठाणेदारची उचल बांधणी होते की नाही हा मी बोलणार नाही, परंतु हे असले धंदे बंद करणार, असले धंदे चालवणारा PI मला पाहिजे नाही.
म्हणजे मटकेच का बा अजून बाकीचे धंदे अवैध धंदे
सर मटक्या पत्त्या जे चालू आहे,
नाही सर, ज्या पद्धतीनं आपल्याकडं गुटखाही सुद्धा मोठ्या
बाकीचे अवैध धंदे जे आहेत,
जे जनमानस दिसून येत नाही, गुटखा सुद्धा असेल किंवा काही रेतीचे तस्करी सुरू आहे
प्रमाणात आहे.
गुटखा तस्करी, रेती तस्करी.
किंवा तोडसा असेल, जे दिसत नाही सहसा आपलंच आहे. एखादा IPLचा सट्टा मारायला करोडोपती लावते, मोबाईलला लावत असेल, ते आपल्याला माहीत पडत नाही. परंतु हे सामान्य माणसं बरं, सामान्यातला सामान्य शेवटचा माणूस जो आपण म्हणतो, मेहनत आणि परिश्रमाला पैसा कमावणारा माणूस हा बर्बाद होत आहे. एखादा श्रीमंत माणसामुळे IPLच्या सट्टा असायला 10-20 लाख धरले तर त्याचं वाईट वाटणार नाही.
वणी शहरातलेच अवैध धंदे बंद होणार की वणी विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण?
परंतु वणी विधानसभा क्षेत्रातील मी आजच महाराजाच्या PIला तंबी दिली, त्याला मेसेज पाठवलं, SPना मेसेज पाठवले. आज सकाळी महाराजाचे जे धंदे सुरू आहे ते SPना पाठवले. आणि वणी शहरात तर वणी, मारेगाव, पाटण, झरी जामणी, जवळ शिरपूर असे जे जनतेला जे हा त्रास होते अशा मी अवैध धंदे बंद करणार आहे.
बरं, तुम्ही गेल्या काही दिवसापासून घर फोडी बी सुरू झाली
बरं सर,
हा, हे मी SPना आजच पाठवलं, त्यांनी होते पाठवलं.
आणि त्यानंतर एक
नो सर, सकाळी सायंकाळी किंवा ते ताल पाठवलं. अवैध धंदा ठाणेदार साहेब, हे आव्हान तुम्ही स्वीकारावा. SP जसा मला मेसेज आला,
तुम्ही दाखवता फक्त त्यांनी ओके म्हणून तुम्हाला रिस्पॉन्स पाठवून दिला सर.
हो ते
असा थंडा रिस्पॉन्स आला तर कसं चालणार आहे सर?
आता जेवढं करता येईल आपण बोला, ज्या पद्धतीनं बंद करता येते.
म्हणजे
वसुलीबाग महिला पोलीस फौजदारी कारवाई करा. मी SPला तुरंत जेवढे मला मेसेज येते तुरंत मी SP IG हे तत्परी पाठवतो. कारण ती या भाजपच्या राज्यात जिथं देवेंद्रजी गृहमंत्री असे अवैध धंदे कोणत्या परिस्थितीत सुरू होणार नाही, चालू करू देणार नाही किंवा अशा अवैध धंद्याला आमचा पाठिंबा राहणारच नाही, नेहमी विरोधच आहे.
या अगोदर चोरी झाली. चोरी झाल्यानंतर दुसरं मर्डर झाला एका चोरीचा. त्याच्यानंतर दरोडा पडला. मर्डर पळसोनी फाट्यावर एका चौकीदाराचा निर्घृण हत्या करण्यात आली सर. त्याचा शोध नाही लागला.
सुद्धा
याच्या अगोदर फाले लेआउट इथे घरफोडी झाली, त्याचाही शोध नाही लागला. त्याच्या अगोदर एक पटवारी कॉलनीमध्ये एक दरोडा पडला, त्याचा पण शोध नाही लागला सर.
पटवारी कॉलनी त्याच्यातही
हा असे कसे
मी तुम्हाला पहिले सांगितलं, इथलं जे सध्याचं पोलीस प्रशासन आहे अतिशय निष्क्रिय आहे.
या 2-3 महिन्यात झालेला दरफोडा असेल, दरोडा असेल, चोरी असेल, मर्डर असेल, हे अवैध धंदे वाढल्याचं हे प्रमाण आहे. ज्या ठिकाणी अवैध धंदे वाढते त्या ठिकाणी हेच चालते. म्हणून अवैध धंद्याला निवडणुकीच्या व्यस्ततेमुळे फेब्रुवारीपासून व्यस्त होतो, मार्चमध्ये आचार सुरू झाले. आता जेव्हा हे झालं, जेव्हा माहीत पडतंय निवडणुकीच्या काळात फोन आले, परंतु निवडणुकीच्या काळात दाट टाकली असतील, होताना वाटतं असेल बा हे आता निवडणूक आहे, ते विषय वाटला असतं, मग ते आपण दुर्लक्ष दिलं.
याला संपूर्णपणे जबाबदार सर.
पण आता दुर्लक्ष होणार. जेव्हा जेव्हा फोन येईल जनतेला मी तुमच्या माध्यमात सांगतो, एवढूसही अवैध धंदा दिसला तुम्ही फोन करा, तुमचं नाव तुम्हाला सांगणार नाही. आता इतक्या सामान्य माणसाला फोन दिला इथं असलेला जो भाजी विक्री असेल किंवा आट्टेला चालवते रिक्षावाला मला माहीत नाही, त्या सामान्य माणसाच्या फोनमुळे मी इथं आलो. तुम्ही विचार करा. ठीक आहे,
धन्यवाद आमदार साहेब. आमची हीच अपेक्षा आहे की वणीतील अवैध धंदे लवकरात लवकर बंद व्हावे, आपल्या प्रयत्नाला यश मिळावं आणि पोलीस खात्याने पूर्ण सक्षमपणे कार्य करावं.
धन्यवाद.